नंतर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी कशा पद्धतीने पिंजरे लावतात ते, तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता इकडं तयारी करून घेतलेले आहे आम्ही. तर पिंजऱ्यामध्ये माशाची घाण टाकून घेतलेली आहे आपण. तर आता ते तिकडे जाऊन लावायच्यात आपल्याला, तर तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. बघू शकता आपण पिंजरे अडकून घेतलेत गाडीला. तर आम्ही येऊन पोचलो इकडं. पिंजरे लावायच्यात आम्हाला या साईडला. इकडून पिंजरे लावणार आहे आम्ही. आणि तिकडे खाली इंद्रायणी नदी आणि वरती मोठा डॅम आहे, आंत्रा डॅम. तर आपण या साईडला पिंजरे लावणार आहे इकडं. चला तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने लावतो ते आम्ही. तर आपल्याला इथं पिंजरा लावायचा आहे खाली, तर तुम्हाला दाखवतो खाली गेल्यानंतर. तर बघू शकता तिकडं पिंजरा लावणार आहे पप्पा. आणि ते गंडूळ पाणी झालंय पाऊस पडल्यामुळं. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जागा करून घ्यायची पिंजरा लावायला. खड्डा बनवायचा आहे खाली, पिंजरा बसन असा खड्डा करून घेतलाय आपण. आता पिंजरा लावतोय. तर बघू शकता अशा प्रकारे लावायचा आहे पिंजरा. तर धारेच्या साईडला तोंड करून घ्यायचं आहे पिंजऱ्याचं. तर आपल्याला त्याच्यावर काहीतरी ठेवून घ्यायचं आहे. जर पूर वगैरे झाला तर आपले पिंजरे वाहून नाही गेले पाहिजे, त्याच्यामुळे काहीतरी ठेवून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यावरती. मी चालू इथं पिंजरा लावायला खाली, तर तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यानंतर. मी इथं खाली पिंजरा लावणार आहे. तर पाऊस पडल्यामुळं गंडूळ पाणी झालं इकडं सगळं. पिंजरा लावून घेणार आहे मी या दगडाच्या शेजारी. तर इथं एक पिंजरा लावून घेतलाय आपण. इकडून दगड ठेवलेले, वाहून नाही गेला पाहिजे ना आपला पिंजरा, त्याच्यामुळं. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे पिंजरे लावून घ्यायच्यात. तर हे पिंजरे लावलेले आपण, ते काढणार आहे आपण आता सकाळच्या. तर सकाळ झाल्यावर तुम्हाला दाखवतो खेकडी येतात की नाही ते. तर बघू शकता सकाळ झालेली आहे आणि आपण पिंजरे लावले, तिकडे आलेलो आहे आता आपण. तर तुम्हाला दाखवतो पिंजऱ्यामध्ये खेकडे आलेत की नाही ते. तर आपण त्या साईडला पिंजरे लावलेत, तिकडं पप्पा चाललेत तिकडं. तर तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर आपण इथं खाली पिंजरा लावलेला आहे, तिकडं पप्पा चाललेत तिकडं. तर तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये खेकडे आलेत की नाही ते. पहिला पिंजरा इथं लावलेला आहे आपण. तर बघू शकता तिथं पिंजरा लावलेला होता, तर तो धुवून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता याच्यामध्ये खेकडे आलेले.
तर बघू शकता आपल्याला पहिल्याच पिंजऱ्यात खेकडी भेटलेले आहे. आपण असे सात पिंजरे लावून घेतलेले आहे. तर बघू आपण त्याच्यामध्ये खेकडे सापडले तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता तिकडं पापा काढतात अजून एक पिंजरा, तर तिथं एक लावलेला आहे आपण. तर अशा प्रकारे लावायचे असते ते पिंजरे. मी इकडं पिंजरा लावलेला आहे. तर बघू शकता तिकडं दगडी दिसतात, तिथं पिंजरा लावलेला आहे मी. तर आम्ही तीन पिंजरे काढून आणलेले, तर बघू शकता त्याच्यामध्ये खेकडे आहे. तर अजून चार पिंजरे आहे आपले काढायचे बाकी. ती खेकडी याच्यात ओतून घेणार आहे, त्याच्यात माशाची गाणे ती आपल्याला काढावी लागेल. तर बघू शकता मोठ्या बारीक साईजच्या खेकडी भेटलेले आपल्याला. तर बघू शकता आपल्याला चांगले खेकडे भेटलेले. तीन पिंजऱ्यांमध्ये आपल्याला एवढे खेकडे भेटले. तर बघू शकता आपले सहा पिंजरे काढून झालेले आहे आणि बघू शकता खेकडे. आमचा शेवटचा पिंजरा राहिलेला आहे काढायचा, तर तो तिकडे वरती लावलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यानंतर. तर या साईडला पिंजरा लावलेला आहे, पप्पा चाललेत तिकडं. तर बघू शकता इथं पिंजरा लावलेला आहे आपण, तो आता काढणार आहे. तर बघू शकता काढलेला आहे आपण तो. तर बघूया तिकडे जाऊन आपण त्याच्यामध्ये खेकडे आहे का नाही ते. सगळ्या पिंजऱ्यामध्ये थोडे थोडे खेकडे सापडलेले आहे. तर बघू शकता अशा प्रकारे येतात ते खेकडे. याच्यामध्ये माशाची गाण ठेवावी लागते त्याच्यात, आणि ते चारा येतो खेकड्यांचा, तर ते खायला येतात. ते मग आपल्याला सापडतात त्याच्यामध्ये खेकड्यांच्या पिंजऱ्यांमध्ये. तर आपले पिंजरे काढून झालेले आहे. तर बघू शकता गाडीला अडकून घेतलेत आपण. तर आता जाणार आहे घरी.